बांधकाम कामगार इमारत महामंडळाच्या वतीने बंद असलेले संसार उपयोगी वस्तूतील भांड्याचा संच आणि पेटी वाटपाचा कार्यक्रम नुकताच सुरू झालेला आहे. तर नमस्कार, मी Haridas Pawar, Haridas Pawar YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत, welcome. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल थंबनेल पाहून कशावर आधारित आहे, कारण आचारसंहिता चालू झाल्यापासून म्हणजे लागल्यापासून ते मतदान होईपर्यंत ते आजपर्यंत जे भांडी वाटप आणि पेटी वाटप जे होते ना शासनातर्फे महाराष्ट्र इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळ म्हणजे बांधकाम कामगारासाठी, तर ते बंद होते. तर ते नव्याने सुरुवात झालेली आमच्या इथे, आमच्या कोल्हापूर इथे, कोल्हापूर इथे म्हणण्यापेक्षा सर्व महाराष्ट्रात ह्या टप्प्याटप्प्याने चालू झालेले आहे. हे पाहू शकता तुम्ही भांड्याचा म्हणजे संसार उपयोगी 30 वस्तू भांड्याचा संच असू दे, पेटी असू दे, नागरिकांची मना एवढी गर्दी नाही. पण कसं आहे माहिती आहे, तुमचा जे म्हणजे तुमचं जे संचा हे पण लागले होतं ना, कुठलं आचारसंहिता लागली होती ना मतदानापूर्वी, तर तुमची नावं आली ना, नावं आलेली आहेत ना, ते ज्यांचे ज्यांची नावं आले त्यांनाच फक्त भांडी वाटप व पेटी वाटप चालू आहे. तर एवढी काही गर्दी नाही. ज्यांना ज्यांचे ज्यांचे फॉर्म झालेले आहेत, तयार झालेले आहेत ना, तुम्ही कोणाकडे एजंटकडे केले असेल किंवा तुम्ही ऑनलाईन केले असेल, कोणाकडे केले असेल, ते तुम्हाला डायरेक्ट फॉर्म देतात, तुम्हाला तारीख देतात. त्या तारखेत हे तुम्हाला सांगतो ते तो वाटप आहे ना ते चालू ते मतदानाच्या अगोदरची वाटप चालू आहे. मग काय काय जणांना काय वाटेल, आम्ही फॉर्म भरून म्हणजे आम्ही ही बांधकाम कामगाराचं करून एक वर्ष झालं तरी पण आम्हाला आणखीन भांडी व पेटी मिळाली नाही, काय भानगड? तर सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, ज्यांचे ज्यांचे आचारसंहिता निवडणुकीच्या पूर्वी लागली होती ना, ज्यांचे ज्यांची नावं आली ना त्यांचे ते आहे, त्यांचे ते भांडे आणि पेटी वाटपाचं त्यांच्यासाठी आहे. कारण जे आता ह्यांनीच का नाही, यांनाच जवळजवळ 1.5 वर्ष झाले त्यांनी नावं देऊन, त्यांचा आता नंबर आहे, मिळणार आहे सगळ्यांना. ज्यांचे ज्यांचे फॉर्म हे झालेत ना सगळ्याला एजंटकडे करा, कोणा ऑनलाईन करा, काय पण करा, ते तुम्हाला मिळणार, 100% मिळणार. जरा वेळ लागणार, टप्प्याटप्प्याने शासनाकडे भरपूर असा संसार उपयोग वस्तूचा संच भांड्याचा आणि पेटी वाटप पण आहे. पेटी आमच्या इथं कोल्हापूर ते पेटी म्हणजे पूर्वी पेटी होते ना, सुरक्षा संच म्हणतात ना पेटी, तो पेटी आणि संसार उपयोग लागणाऱ्या 30 भांड्याचा वस्तूचा संच बॉक्स ना, ते दोन्ही पण मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर ज्यांचे नाव आलेत ना तो एजंट काय करतात, तुम्हाला फोन करतात, फोन करून ते फॉर्म घेऊन जावा म्हणतात आणि तुम्हाला तारीख देतात. ते तुम्हाला तारीख आता या महिन्यातली कुठली पण तारीख असेल तर कोणी पण जाऊन चालत नाही, काही गर्दी करून काही उपयोग नाही. जर तुम्हाला तो एजंटने फॉर्म दिलेला असेल तो तुम्हाला एजंट सांगतो तुम्ही त्या तारखेला जावा, त्या तारखेला जाऊन तुमचं जिथं केंद्र आहे ना, तुम्ही कुठल्या पण जिल्ह्यातला असू द्या, मी आमच्या कोल्हापूरातलं सांगतो, तो कुठल्या पण तुम्ही जिल्ह्यातला असू द्या, तिथे जाऊन तुमचे एजंटने फॉर्म दिले असतात ना, ते फॉर्म जर तुम्हाला तुमच्याजवळ नसेल तर हे ज्या दिवशी तुम्हाला तारीख दिलेली आहे ना त्या दिवशी त्या केंद्रावर, भांडी वाटपाच्या केंद्रावर जाऊन नुसतं जायचं. तुमचा तो एजंट तिथं आलेला असतो, तो एजंट आल्यानंतर तो एजंट पावती देतो, काय तर कुपन वगैरे असतात तुम्हाला दिलेले, कुपन नंबर असतात, पिवळे असे कुपन असतात, तर ते कुपन जाऊन द्यायचं गेटच्या आत. ज्यांचे ज्यांचे कुपन आहे त्यांना गेटच्या आतमध्ये एंट्री पाहू शकता किती जण पाहिला बॉक्सचा लाभ घेत आहेत. पाहू शकता, फॅमिली बॉक्स घेऊन चाललेले आहे ते. तर सर्वजणांना मिळणार, काय गडबड गोंधळून जायची काही गरज नाही, काय नाही. भांडी आणि सुरक्षा संच हे दोन्ही पण मिळण्यास सुरुवात झालेली आहे आमच्या कोल्हापूर इथे. तर आणखीन कुठे कुठे सुरुवात झालेली आहे किंवा नाही झालेली ते मला कमेंटद्वारे सांगा. आपण लाईव्ह अपडेट देतच जाऊ. म्हणजे आमचे इतके दिवस मी व्हिडिओ का करत नव्हता त्याच्यावर, कारण आमच्या इथंच ते भांडी वाटप, पेटी वाटप ना ते बंद होते. त्याच्यामुळे इथं मी दोन तीन वेळा जाऊन आलो, तर मग ते चालू झाल्यानंतर तुम्हाला सांगतो म्हणले. मग परवा म्हणजे गेल्या आठवड्यात ते चालू झालेले आहे, पण मला काही वेळ मिळाला नव्हता, म्हणून आज सहज जाऊन आपलं चला व्हिडिओ करा म्हटलं. ज्यांचे ज्यांचे म्हणजे ज्यांना ज्यांना शंका आहे ना, आम्हाला काय मिळणार नाही काय नाही, पण तुम्हाला पण मिळणार, पण जरा वेळ लागणार. कारण ज्यांच्या आता हे घेऊन चालले आहेत ना बॉक्स, ते ते मतदानाच्या पूर्वीची त्यांची नाव आले आहेत ना, त्यांचीही नावं आहेत म्हणून ते ते घेऊन चाललेले आहेत. तर तुम्हाला पण मिळणार. हे 2 महिन्यात शासनाचा एक कार्यक्रम आहे, ते ह्या 2 महिन्यात सर्वांना सर्वांना देऊन टाकत आहे. ज्यांचे ज्यांचे आहेत ना नावे त्यांना देऊन टाकायचे आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ व्हिडिओ कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तरी पाहू शकता, बाहेर असे बॉक्सच्या बॉक्साचे थप्पे लागलेले आहे. आणि काय करतात, ज्या गावचे तर जास्त असतात ना, उदाहरणार्थ 20-25 जर एका गावचे नाव आलेले असले तर काय करतात ते सगळ्याकडून एक साईडला पाहू शकता तो टेम्पो आलेला आहे. तो 20-25 बॉक्स आले असले तर एका गावचे जर 20-25 नावं असली तर सगळं जर मिळून जातात व टेम्पो करतात. कारण लांब गाव असतं तर टू व्हीलरवरून जाऊन आणणं शक्य नसतं, कारण उन्हाचे दिवस आहेत म्हणून कोणाला त्रास होऊ नये म्हणून काय म्हणून सगळ्या मिळून असं टेम्पो करतात. टेम्पोला काय ते पर बॉक्स काय असलंच भाडे ते ठरवतात, ते बॉक्समध्ये घेऊन जातात. उन्हातान्हाचं कसं आहे माहिती आहे, उन्हाची तीव्रता एवढी वाढलेली आहे कोल्हापूर आमच्या इथं तर तर बाहेर 11 11 म्हणजे 12 नंतर बाहेर अक्षरशः निघूच वाटत नाही, एवढं उन्हाचं चटकं बसतात उन्हाचे पायाला, डोक्याला. तर पाहू शकता, हे समोर यांनी आहे ना ते टेम्पो मागवलेला आहे भाड्याने केलेला आणि बाहेर बॉक्स आहेत ना, ते एकदम बॉक्स भरणार काय असतं ते ते आरामशीर घेऊन जाणार त्यांच्या गावाकडं. कसं आहे, गाडीवर जायचं, टू व्हीलर जायचं, टू व्हीलर पुढे चालवायची, पाठीमागे धरून बॉक्स भरणारे, बॉक्समध्ये जरा वजन असतं आणि काय तर अपघात वगैरे काय नको म्हणून हे आपल्या सगळ्यात भारी आपल्या टेम्पोत बॉक्स भरणे. पाहू शकता, बॉक्सचे कसे थप्पेच्या थप्पे लागलेले आहे. बाहेर पण आहे, हे आत पाहू शकता बॉक्स आहेत असे लागलेले. तर एका जागी बॉक्स आणून ठेवतात, ते पाहू शकता बॉक्स भरपूर आहेत. शासनाकडे भरपूर आहेत असे भांडी वाटपाचे संच आहे असे थप्पेच्या थप्पे त्यांच्या गोडामध्ये लागलेले आहे. तुमचा नंबर आला, तुमचे नाव आलं तर ते तुम्हाला मिळणार मिळणार आहे. आत्ता मी थोडक्यात तुम्हाला बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तूचा संच वितरण सोहळा जे चालू झालेला आहे याबद्दल थोडक्यात सांगतो. तर नोंदीत बांधकाम कामगारांना 17 प्रकारच्या गृहोपयोगी वस्तूचा संचाचे वितरण करण्यात येते. इमारत व इतर बांधकाम या व्यवसायात काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना संबंधित आस्थापनेचे काम पूर्णत्वास आल्यावर रोजगारासाठी नवीन बांधकाम जिथे सुरू होते तेथे स्थलांतरित व्हावे लागते. अशा स्थलांतराच्या ठिकाणी त्यांना नव्याने निवास, पाल्याचे शिक्षण, आरोग्यविषयक समस्या व भोजन याबाबत जुळवून घ्यावे लागते.
त्यांना दैनंदिन भोजन तयार करण्यास सहाय्य व्हावे म्हणून महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने 10 लक्ष नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तूचा संच वितरण करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. तो सगळीकडे चालू आहे. तर कामगारांना गृहोपयोगी भांड्याचे मोफत वाटप करण्यात येत आहे. कामगाराच्या जीवनमान याच्यामुळे सुधारणा होत आहे. तर मी तुम्हाला सांगतो, या गृहोपयोगी वस्तूच्या संचामध्ये कुठल्या कुठल्या वस्तू असतात सांगतो. तर त्या ताटे असतात 4 ताटे, वाट्या असतात 8, पाण्याचे ग्लास 4 असतात, पातेले झाकणसहित 1, पातेले झाकणसहित 1, पातेले झाकणसहित 1 असे म्हणून 3 पातेले असतात. मोठा चमचा भात वाटपा करता 1, मोठा चमचा वरण वाटपा करता 1, पाण्याचा जग 2 लिटरचा 1 नग, मसाला डब्बा त्यात 7 भाग असतात तो 1 नग, डब्बा झाकणासह 14 इंची 1, डब्बा झाकणासह 16 इंची 1, डब्बा झाकणासह 18 इंच 1 नग, मोठी परात भाकरी करायची परात असणार ती 1 नग, प्रेशर कुकर 5 लिटरचा स्टेनलेस स्टीलचा ते पण 1 नग, कढई स्टीलची 1 नग, स्टीलची टाकी मोठी झाकणसह व वगळासहित 1 1 नग, एकूण 30 वस्तू असतात. तर नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंद सक्रिय आहे यांना गृहोपयोगी वस्तूचा संच पुरवण्यात ई निविदा पद्धतीचा अवलंब करावा व नोंदणीकृत नामांकित व अनुभवी संस्थेची निवड करावी. गृह उपयोगी वस्तू संचाची निविदा स्वीकृत करण्यापूर्वी गृहोपयोगी वस्तू संचालित वस्तूच्या दर्जाची शासन मान्य प्रयोगशाळेकडून तपासणी करून येते. वस्तू व सेवा कर म्हणजे GST वगळता पॅकिंग, पुरवठा, वाहतूक, साठवणूक, विमा वितरण, बायोमेट्रिक फोटो, मनुष्यबळ पुरवठा इत्यादी सर्व खर्चाचा गृहोपयोगी वस्तूचा संचामध्ये दरामध्ये समावेश असतो. गृहोपयोगी वस्तू संचातील वस्तूवर महामंडळाचे नाव नक्षीदार व कोरीव असते. म्हणजे कसं तुमच्या भांड्यावर त्यांचे नाव असते, महामंडळाचे त्यांचे नाव असते. नोंदणी इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्याची नोंदणी सक्रिय आहे यांना गृहोपयोगी वस्तू संच प्राप्त झाल्यानंतर सरकारी कामगार अधिकारी म्हणजेच उपजिल्हा कार्यकारी अधिकारी हे कामगार उपायुक्त व उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना पोचपावती सादर करतील. कामगार उपयुक्त यांनी सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडून पोचपावती प्राप्त झाल्यानंतर देयकाची आदेयकाची करण्यास प्रमाणपत्रासह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांना अहवाल सादर करावा लागतो. तर मी का सांगतो, तुम्हाला माहिती असावी नेमकं कसा असतो तर याचा फायदा कसा आहे. कामगारांना भांडी खरेदी करण्यासाठी पैसे खर्च करण्याची गरज भासणार नाही, त्यामुळे तुम्ही कोणाला पैसे द्यायची काय नाही गरज नाही. कामगारांना चांगल्या दर्जाची भांडी मोफत दिली जाते. आता लाभार्थी महाराष्ट्रीय इमारत बांधकाम मंडळात नोंदणी कर जीवित कामगार म्हणजे जो जीवित आहे त्यांना तो फक्त नोंदणी करू शकतात. तर तुम्हाला एक माहीतच आहे आवश्यकता, त्याची कागदपत्रकाची आवश्यकता पात्रता काय आहे. कारण अर्जदार कामगाराचे वय 18 ते 60 वर्ष असणे आवश्यक आहे. कामगाराचे महाराष्ट्र राज्यातील रहिवासी पाहिजे, म्हणजे 15 वर्षे महाराष्ट्र राज्यात राहिलेले असावे.
अर्जदारांनी मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केले असणे आवश्यक आहे. तो नोंदीत कामगार असावा व नोंदणी चालू असावी. तुमचं जर हे झालं असेल तर तुम्ही रिन्यू करून घ्या. म्हणजे तुमचं जे हे फॉर्म हे झालं असेल, एक वर्ष होऊन गेलं असेल तर तुम्ही लवकरात लवकर रिन्यू करून घ्या. तर तुम्हाला समजलं असेल का मी का ही माहिती थोडक्यात मी का सांगितले तर माहिती असावी आपल्या, म्हणजे किती म्हणजे शासन आपल्यासाठी करतं ते. तर याचा जरूर बांधकाम कामगारांनी लाभ घ्यावा. म्हणजे जे खरंच बांधकाम कामगार आहेत ना यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. जे जे बांधकाम कामगार नाहीत ना त्यांनी या योजनेचा लाभ घेणे कसं आहे, इतरांनी लाभ घेतल्यामुळे जे खरे बांधकाम कामगार असतात ना त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. पण त्यांनी पण जाऊन चौकशी करून त्यांनी पण योजनेचा लाभ घ्यावा. कसं आहे माहिती आहे का, यात आता काही दिवसांनी एजन्सी काही एजन्सी पद्धत आहे ना ती काही दिवसांनी बंद होणार आहे. कारण शासनात आता लवकरात लवकर GRN direct त्यांच्या ऑफिसमध्ये, जिल्ह्याच्या ठिकाणी ऑफिस असताना काही दिवसांनी तालुक्याच्या ठिकाणी ऑफिस होणार आहे, तिथं जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. तर अशा प्रकारचा व्हिडिओ होता, कसा वाटला पहा. एवढी काही गर्दी नाही उन्हामुळे. ज्यांचा ज्यांचं एजंटने तुम्हाला ज्यांचे ज्यांची नावं दिली आणि त्यांनी फक्त यायचं आणि तुमच्या भांड्याचा जो बॉक्स असतो ना ते घेऊन जायचं. भांडे असू दे नाही तर पेटी असू दे, पेटी म्हणजे सुरक्षा संच असू दे, तुमचा गृहोपयोगी वस्तू संसारातला सेट असू दे, ते असू दे. तुमचा नंबर आला तर तुम्हाला एजंट फोन करतो, तुम्ही जावा म्हणतो. जिथं तुमचं केंद्र आहे ना भांडे वाटप केंद्र, तेथे जाऊन तुम्ही अगदी सहजतेने, जिथं जास्त वेळ लागत नाही. पाहू शकता गाडीवर माणसं स्कूटीवर एक एक दोन दोन बॉक्स घेऊन जातात. उन्हाचं काय जायची गरज नाही, तुम्ही निवांत जाऊ शकता, गर्दी वगैरे काय नसते. तर कुठे कुठे तुमच्या जिल्ह्यात कुठे बांधकाम कामगार वाटप चालू आहे का ते पण मला कमेंटवर सांगा. व्हिडिओ कसा वाटला?